तर नमस्कार मंडळी, कोकणचा वैभवमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जायचं आहे वृक्षारोपण करायला. कमीत कमी आपल्या 1800 झाडं लावायचं आहेत. 1800 झाडं जी आपली साखरी गाव तिथून लावायला सुरुवात करणार होतो आपल्या जावळ्यापर्यंत. अगोदर आम्ही थोडे वृक्षारोपण केलं होतं आणि 1800 झाडांचं बाकी आहे. तर जरा आज जायचं आपण वृक्षारोपण करायला. आपल्याकडे काही माणसं ते पुढे आहेत, काम चालू आहे त्यांचं. वृक्षारोपण करत असताना आपल्याला सध्या ताईकडे माघारी पण जायचं आहे. जो पारंपरिक असतं, आपण बहिणीकडे माघारी जातो. तर मी आज माघारी पण जाणार आहे ताईकडे. चला जाऊया, पहिल्यांदा वृक्षारोपण करूया आणि मधूनच आपण जाऊया ताईकडे माघारी. आणि ते आज वृक्षारोपण करायचं. करंज आहे, आंबा आहे, जांभूळ आहे आणि शिसव असे अलग प्रकारची भरपूर अशी झाडं आहेत. आणि आपण आमच्या पंचक्रोशी साखरी ते जावळे ह्या भागात आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे. बघू शकता पाठीमागे जेवढी झाडं दिसतात ती आपल्याला वृक्षारोपण करायची आहेत. ती पूर्ण करंजी झाडं आहेत, तिकडं नीव आहे, तिकडे शिसव आहे, तिकडे फणस वगैरे ते घेऊन चाललेत. पूर्ण भरून झाले आहेत. आपला पूर्ण टेम्पो 704 लोड झालाय. बघा इकडं पूर्ण एकदम तुडुंब भरलाय. आणि आता आपल्याला जायचं आहे लागवडीसाठी. बघा इकडे ऊन आहे आणि समोर तिकडे बघू शकता त्या साईडला जबरदस्त पाऊस आहे. तुफान पावसाला सुरुवात झाली. बघा बघा एवढा पाऊस पडतोय ना. आणि आता आम्ही झाडं लावायला चाललोय. मगाशी ऊन होता. तर मित्रांनो, फायनली आलो आम्ही आता साखरीला आणि इथून झाडं लावायला सुरुवात करायची. कमी ते 1800 झाडं आहेत आणि ती लावत लावत आपल्याला जायचं आहे त्या साईडला, म्हणजे जावळ्या साईडला. बघू शकता इकडे जबरदस्त नजारा आहे. इकडे समुद्र किनारा आहे, भारजाखाडी इथे येते भारजाखाडी, आणि ती थेट येथे मिळते. ते हा समोर दिसतोय तो अरबी समुद्र. हा समोर आहे तो पूर्ण अरबी समुद्र. हा बघा अरबी समुद्र. खड्डे पाडायला सुरुवात इथे आणि आम्ही 10 ते 12 फुटावर असे 10-10 फुटावर असे खड्डे पाडले. तिकडे नितीन खड्डे पाडतोय आणि झाडे असे आम्ही एक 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 झाड लावत पुढे जाणार आहोत. बघा इथं लावायचं का लावून झाले. हा झाड आहे इथे.
इकडे बघा ना, रस्त्याच्या दोन्ही साईडला दुतर्फा माणसं कामं करतात आणि खड्डे पाडून झाडे लावण्याचं काम चालू आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्ही झाडांचे स्टॉक करून ठेवले, हे बघा ह्या साईडला इथे स्टॉक केलं आहे आणि एक एक झाड घेतोय आणि प्रत्येक ठिकाणी कडेला लावून घेतोय आपण. प्रत्येकजण प्लास्टिक गोळा करून सोबत घेतला जातोय बघा. शाबास. इकडे लागवड चालू आहे आणि इथे खड्डे मारून झालेत आणि काही महिला आहेत ना तिकडे झाडं ते लावून घेतात. बघा इथे संतोष खड्डा मारतोय, रस्त्याच्या कडेला बरोबर खड्डे मारतोय. कमीत कमी आम्ही आता 1 किलोमीटर लावून झाले आमचं. मंडळी झाडं लावत होतो आणि झाडं लावत असताना बोललो होतो पहिल्यांदा की आपल्याला जायचं आहे माघारी, तर माघारी चालू आहे. पाठी हा राज आलाय, तर राज आलाय सोबत आणि आपण चालू आहे राजबरोबर माघारी, कारण त्याच्याकडे बाईक आहे, आपली मोठी गाडी होती. आता बाईक घेऊन चालू आहे आपण माघारी ताईकडे. आपला राज आलाय बरोबर, राजला घेऊन चालू आहे माघारी. आलो आलो लवकर, प्लांटेशन चालू आहे आणि आपण चालू आहे माघारी. चला लगेच येऊया. अंजनी आता आंबोलीमध्ये आणि आता जायचं ताईच्या घरी. आहे आंबोली, आंबोलीची फणसवाडी, पप्पायचं झाड. हां, पाण्यावर फणसवाडीमध्ये बघू शकता इकडे ताईचं घर आहे. हे इकडे कालच आलेत मुंबईत, साफसफाईचं काम असेल बहुतेक. भाऊजी भाऊजी आणि आमचे हा अतिश. हा इकडे चला आता ताईकडे आलाय ताई आणि मी आता चहा भरून ठेवले 2 कप.
हा.
माझी नाही डोलं नाही बाकी आहे घरी.
ढोलं बोलवलं नाही आणली.
आम्ही इकडे कामाला चाललोय, कामाला आलोय झाडं लागवड कराय.
हा, कुठे जाते आता?
आता आहे माझा मित्र आणि आम्ही आलोय, चाललोय साखरीला.
हा,
तो तिकडे राज आलाय आणि आम्ही आताच
सोबत सोबत साखरीला पण जातात, काम पण आणि माघारी पण.
काम पण आणि माघारी.
असं आम्ही आलो ना गावी, ते पहिले आले काल आणि सर्व साफसफाई चालू आहे अजून. अजून बाकी आहे, माळावर झाला, अजून गटून साफसफाई असं करायचं आहे.
चला एकदम काटोकाट भरलाय, कमी द्यायचा.
चालेल घ्या बाबू घे.
इकडे खारी आणि चहा
टोस्ट आहे.
टस आहे.
खारी.
मी तुझी तू चेक करत परीक्षा घेतो तुझं काय आहे ते.
परीक्षा घेत होतो.
टोस आलेत आणि चहा. राजनी चहा, चहा कशी आहे राज? छान आहे ना? चला घरची चहा, हॉटेलची नाही.
घरची चहा.
चहा मेला तिसे बरं काय चहा आला अतिश.
आमचा कुक आहे तिकडे एक राज अतिश,
खूप आहे ना तो.
Non veg cook.
आणि गौर गणपतीला लोक माघारी असतात, त्याच प्रकारे मी जुनी परंपरा जपत बहिणीला माघारी आलोय. आणि त्याच ठिकाणी असं जुन्या काळात भाकरी वगैरे आणायची, पण आता नवीन परंपरा पीठ आणताय आणि काहीतरी खायला बिस्किट वगैरे आणलंय ताईला. आणि आजच्या दिवशी मागे दोन कामं करतोय, ॲक्च्युली प्लांटेशन पण करतोय आणि बहिणीकडं तेच औचित्य साधून बहिणीकडे माघारी सुद्धा आलोय.
कोकणामध्ये ना अशी पद्धत असतं, माहेरचं सूप आणि भाकरी असतात. तर आता भाकरीची पद्धत म्हणजे जुनी झाली आणि आता पीठ आणि बिस्किट पुडा असं घेऊन येतात. तसे कोकणातील प्रत्येक म्हणजे बहीण जिकडे असते तसे माघारी जातात. तसं भाऊ आज माघारी आलेला आहे आणि तुझ्या कामासाठी सुद्धा जाणार आहे.
माघारी जे बहिणीला घेऊन जायचं असतं, पण बहिणी कालच मुंबईवर जात, सध्या तिकडे साफसफाई चालली, साफसफाई करणार, नंतर नंतर एक दिवस नक्कीच घेऊन जाऊ, त्यावेळेस व्हिडिओ बघू आमच्या घरचा.
आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी या गणपतीला आपल्याकडे बोलवूला सगळ्यांना घेऊन, वहिनीला घेऊन या.
नक्की नक्की आपल्याला इन्व्हिटेशन आले, छोट्या मुलांना घेऊन यायचं. नक्कीच आपण त्या दिवशी एक दिवस आपण त्या दिवशी गणपती दिवशी नक्कीच येऊया आणि व्हिडिओ बनवू परत एकदा.
हो, आणि मस्त आता ह्याच्या पण शॉर्ट व्हिडिओ असतात, त्याच्या पण युट्यूब चॅनल आहे kokancha Vaibhav म्हणून, तर आवडले तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि मस्त छान शॉर्ट व्हिडिओ जातात.
मित्रांनो आता माघारपण झालंय आणि आता आपल्याला जायचंय. आपण माघारपण करता करता काही कामं पण करतोय आणि काम करत करत आता बहिणीकडे आलो. माघारी झालं, आपण ते करायचं द्यायचं, सूप असतात, पीठ असतात, ते द्यायचं झालंय आणि आता जायचं आपल्या कामासाठी. आणि बहिणीला बाय बाय करून
बाय बाय.
चला तर मित्रांनो परत एकदा आपल्याला जायचं आहे पुन्हा प्लांटेशनला. राज निघालाय पुढे माझ्या पुढं आणि हो चला नक्की
या पण मग या नंतर. हा हा.
चला. माघार पण झालं, आता परत आपल्या कामाला रेडी. आणि पुन्हा एकदा आलो आहे झाडं लावतात तिकडे. आ जेवायला जेवायला निघताय? ए बघा भारी मजा करतात, उड्या मारतात इथं पोरं. बघा अशी मजा असते गावाला पोहण्याची. समोर झोपडं दिसतं ना, तिथं बसून जेवायचं आहे. आणि हा बघा कर्जाचं झाड, ह्याला बऱ्यापैकी थोड्या थोड्या शेंगा लागल्यात. आपण ह्याच्या पण काही बिया नेल्या होत्या, आपण ह्यांची लागवड केली ह्याचे पण. आणि इथं आम्ही सर्वजण जेवायला बसलो आता. अरे आमचं पण बोंबील जरा काल आलं तर मने आलाय भाकरी घेऊन. हे काय टेबलवरती बसल्यात, आम्ही आता खाली बसतो जेवायला. इकडं भारी भारी, अरे इकडं बघा चटणी आहे, सुकट आहे, भाकरी, इकडं चटणी, इकडं भाजी, सुकट. या या राज नाही खाणार आहे नाही भाकरी. इकडं पण इकडं बोंबील आहेत, बोंबील फ्राय, मच्छी, सर्व आमच्याकडे मच्छी आहे, सर्व नॉनव्हेज. आज रविवार आहे ना, रविवार आमच्याकडे काय ना श्रावण. हे खाली बस, खाली भेटे का ना? हां भेट नीचे आ जाओ. चला आज जेवायला. अरे ये रे, अरे ये रे,
अरे भाजी आहे. अरे अरे
चला मला खोल, हा पण खोल. हे का मस्त की भाकऱ्या, गव्हाची भाकरी. अरे परत बंद केलास. हा हा उघडलंय.
नाही, हा अरे मच्छी आहे.
मच्छी आहे इकडं, मच्छी फ्राय आहे.
हा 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 कांदा या.
शर्माना मता
नाही, हा घ्या.
हे पेट भर.
अजून एक घे.
हा चला इकडे बघा, ही काय माहिती आहे, बोंबील फ्राय इकडे आणि तांदळाची भाकरी.
लाजायचं नाही, मागायचं नाही, पण पोटभर खायला पाहिजे.
ही मस्त की भाजी खायला बघ, खूप काय काय आहे. चवळी आहे, बोंबील फ्राय, कांदा, काय रे मसूर. आणि इकडे बघा, इकडे डाळ आहे, भात आहे. अरे पोटभर जेवा, हो पोटभर. तर मंडळी आता जेवण झालंय, डब्बा इकडे आता खाल्लं, आता धुवायला चला. बाकीची मंडळी तिकडे जेवते आणि आता आपल्याला जायचं डब्बा धुवायला. नॅचरल एकदम पद्धतशीर या, कारण का आपण रानामध्ये आलोय, नळ वगैरे वापरायचं नाही. रानामध्ये जे आपलं काय पर्यामध्ये जो पाणी येईल त्या धुवून बघूया. चला आपण चाललोय आता निसर्गातल्या नळावरती. घरात जे नळ असतात पण जंगलामध्ये आपले धबधबे असतात छोटे मोठे, तिथं जाऊन आपल्याला जेवलाय तो डबा धुवून घ्यायचा आहे. बघू शकता इकडे असा धबधबा आहे निसर्गातला एकदम, आणि त्या ठिकाणी जाऊन आपण डबा धुवून घेऊ स्वच्छ एकदम. हा हे जंगलातला निसर्गामधला नळ डबा स्वच्छ धुवून घेऊ, कारण का घरामध्ये नळ लागतो पण निसर्गामध्ये हा धबधब्यावरती डबे धुवायची अनोखी मजा असते. आणि असे धबधबे वगैरे निसर्गात कोकणात तुम्हाला पाहायला मिळतील. डबा स्वच्छ चकचकीत धुवून झालाय आरशासारखा, बघू शकता स्वतःची प्रतिमा आरशामध्ये. आणि हा आमचा निसर्गाचा धबधबा. माझं तर जेवण झालं इथे, अजूनही जेवतात. आपण जेवायला फास्ट आहात. झालं का जेवण?
अरे हा कमी जेवला.
अरे कमी जेवण नको, धावायचं आहे. पोटभर जेवा.
म्हणून त्यांना सांगून पटत नाही ना, पण कमला आपल्या यांना मन्यादांना.
बाकी तर जेवणाचं काम चालू आहे. आणि अभी आणि अभी खाना खाया, कैसा लगा अभी खाना?
हा. नाही नाही, जेवायचं आता ते होत जेवायचं आम्हाला पण बरोबर वाटत नाही, तू जेवण
बारी था ना, नेचर में जा खाना खाने का अलग ही है ना, मजा अलग आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे हा मित्राने डेहराडूनमध्ये एअर आलेला आहे आणि तो एअरएफ संस्थेबरोबर काम करतोय. कशावरती काम करतोय तू सध्या?
मी ऊद मांजर मगर
ऊद मांजर आणि मगर ह्या दोघांवरती काम करतोय. आपल्या जावळ्यामध्ये आमचा शिव आहे, शिव ते ऊद आणि मगर ह्या दोघांवरती काम करतोय. आणि कुठे कुठे मंडळामध्ये कुठे कुठे गेलास अजून?
भीमाशंकरला गेला.
भीमाशंकरला गेलास. आणि मंडळामध्ये आपल्या इकडे एका ठिकाणीच ना, जावळ्यामध्येच बघतोय काम करतोय. आणि सध्या हा डेहराडूनमधून आपल्या मंडळामध्ये आलेला माणूस आहे, जबरदस्त. आपण चाललो आहे जॉईंट ट्री बघायला, जिथे आता ARF संस्था, पुन्हा एकदा सांगायचं राहून गेलं, जी आपण हे प्लांटेशन करतोय, जी आपल्या पंचक्रोशीमध्ये ARF जी संस्था आहे, गेले 2.5 वर्ष लागवड करते, म्हणजे झाडांची लागवड करते, अलग अलग उपक्रम राबवते. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे आम्ही आता प्लांटेशन करतोय. 1800 ते 2000 झाडं आज आम्ही लावतोय, गेली 2 दिवस आता लावणार आहोत. तर त्या संस्थेमधला हा राज आहे आणि आदित्य. हे दोघं संस्थेमध्ये हे दोन मुलं. चाललो आम्ही जावळ्यामध्ये जॉईंट ट्री बघायला, टॅगिंग करायला. गेली जॉईंट ट्रीचा अर्थ, जॉईंट ट्री म्हणजे काय राज? महावृक्ष शेतकऱ्यासाठी काय फायदा असतो तुमच्याकडून?
साठी फायदा म्हणायला गेला तर आता तसा फायदा तर भरपूर आहे. एकतर मुळात शेतकऱ्यांना सावली मिळते, प्राण्यांना सावली मिळते, काही पक्षी त्याच्यावरती घरटी मांडू शकतात, काही पक्षी त्याच्यावरती राहू शकतात, काही पक्षी घर करतात, त्याच्यानंतर काही पक्ष्यांना खाणं मिळतं. त्याचबरोबर संस्थेने असा उपक्रम केला होता की कांदलवन आणि जसं खाजगी जंगल आपण वरकसी म्हणतो मराठी भाषेत, ते जंगल वाचवण्याबरोबर जसं आम्ही काम करतोय तसंच आम्हाला असं वाटलं होतं की शेताच्या बांधावरती, विहिरीच्या बाजूला किंवा घराच्या बाजूला जे असणारे महावृक्ष आहेत, जे म्हणू शकता आपण ज्याचा घेर 1.5 मीटर 2 मीटरपेक्षा मोठा असेल आणि त्याची काहीतरी गोष्ट असेल जुनी, तर अशी झाडं वाचवून आपण लोकांना आर्थिकदृष्ट्या कसं प्रबल बनवू शकतो यासाठी आपली संस्था सुद्धा काम करते. जेणेकरून ती बाबा झाडं आहेत ती बाबा तुम्ही तशी आहे तशीच उभी ठेवा, त्याच्यातून लोकांना बाबा आर्थिक मोबदला आपण देऊन ते झाड पुढील 5 वर्षासाठी संरक्षित करतो. असा हा उपक्रमाचा महत्वाचा टप्पा म्हणू शकता, जेणेकरून ही झाडं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला सुद्धा बघायला मिळतील आणि आपलं गाव हिरवगार राहील.
ओके
3 गावामध्ये म्हणजे काम करतो, त्यामध्ये जावळे, आंबवली, साक्री या 3 गावात होते.
ओके,
तर जावळेमध्ये जवळजवळ 30 ते 35 झाडं आपण टॅग केली आहेत. त्याच्यानंतर आंबवलीमध्ये आम्ही करणार आहोत, तिथे सुद्धा 10 एक लोकांनी ऑलरेडी सांगितलं की तुम्ही करा. म्हणजे पाहायला गेला तर आता आणि साक्रीमध्ये सुद्धा तसंच आहे. आणि आता पाहायला गेला तर जवळजवळ 100-150 झाडं आपण नक्कीच टॅग करू एखाद्या महिन्याच्या आतमध्येच.
ते महावृक्ष आहेत. AERF संस्था ह्यांना वाचवण्याचा प्रयत्न करते आणि हे आपल्या पंचक्रोशीत त्यांचं काम चालू आहे. बघू शकता सर्व अशी ह्या साईडला अशी झाडं लावली, तिकडे पूर्ण झाडं लावून झालेत आणि प्रत्येकाचा प्लास्टिक आपण इथे गोळा केलाय आणि हा कुठेही फेकून न देता कुठेतरी एका ठिकाणी टाकणार, विघटन करून टाकणार त्याचं. तर प्रत्येक ठिकाणची आपण पिशवी गोळा करतोय. तर पूर्ण लागवड करून झाले, बघू शकता प्रत्येक ठिकाणी पण इथे लागवड केले. हा इकडे बघा हा झाड दिसतोय तुम्हाला, हा आहे आवळ्याचं झाड. अशी पूर्ण लागवड करून झाले. जो तो आपला हात वगैरे धुवून घेतोय. आणि बघू शकता आपला टेम्पो 407 तो सुद्धा खाली झालाय. मंडळी बघू शकता पाठीमुळे पूर्ण आपण प्लांटेशन करून झाले आणि सर्व झाडाची लागवड झाले. मित्रांनो सकाळपासूनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपण प्लांटेशन केलं, मध्येच आमच्या ताईला आपण माघारी गेलो. मित्रांनो व्हिडिओ आले नक्कीच लाईक करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.